नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी महाराज सांगतात, माणसाचे अनुभव आणि कर्म हे दोन गुरु आहेत. कर्म लढायला शिकवतात आणि अनुभव जिंकायला शिकवतात. यशस्वी जीवनाची चार सूत्रे म्हणजे मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. स्वामी महाराज सांगतात, बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. आयुष्यात कुणासोबत कितीही चांगले वागा, आपण नेहमीच कुठेतरी कमी पडतो, कारण लोकांना फक्त आपल्या चुकाच दिसतात, आपण लावेला जीव व प्रेम नाही. स्वामी महाराज सांगतात, गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणांसाठी मनमोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्यात मागच्यापेक्षाही काही चांगले घडेल. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निःस्वार्थ असे माणुसकीचे धन असते, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोण्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. स्वामी महाराज सांगतात, नावामुळे आपण फक्त ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण कायम आठवणीत राहतो. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण त्यांची साथ कधीच सोडत नाही. पण वाईटपणे वागणाऱ्या लोकांना देव खूप काही देतो, ठेवायला जागा कमी पडेल इतके देतो, पण साथ मात्र कधीच देत नाही. स्वामी सांगतात, आयुष्य कठीण नाही, फक्त तुम्ही तुमचे विचार बदला, आयुष्य नक्कीच बदलेल. आयुष्यात जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर कोणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता, पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते. स्वामी सांगतात, जीवनातील आपला सर्वात सुंदर सोबती हा आपला आत्मविश्वास आहे. प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत कधीच अडथळा निर्माण करीत नाही आणि दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा कधीच प्रगती करू शकत नाही. स्वामी महाराज सांगतात, जगातील सर्वात मोठी मालमत्ता म्हणजे आपले शरीर आहे. शरीर चांगले व सुदृढ असेल तर आपण जगातील कुठलाही आनंद उपभोगू शकतो. नाती सांभाळून आणि टिकवून ठेवायची असतील तर कधीकधी दिसून ना दिसल्यासारखे, ऐकून ना ऐकल्यासारखे आणि बोलता येत असूनही मुक्यासारखे राहावे लागते. स्वामी महाराज सांगतात, चुकीच्या दिशेने वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेने हळूहळू जाणे केव्हाही उत्तम. आयुष्यात हिंमत कधीही हारू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. स्वामी महाराज सांगतात, वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्या प्रयत्न करणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे.
आपण कितीही प्रयत्न केले तरी कुणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने कापले तरीही तो अश्रूच देत असतो. स्वामी महाराज सांगतात, प्रत्येक अपयशामागे लपलेले यश तुमची वाट पाहत असते. पैसा माणसाला आलिशान बंगला, गाडी व पलंग देऊ शकतो, पण शांत झोप नाही देऊ शकत. पैसा माणसाला चांगले भोजन देऊ शकतो, पण भूक नाही देऊ शकत. पैसा माणसाला चांगले कपडे देऊ शकतो, पण सुंदरता नाही देऊ शकत. पैसा माणसाला ऐशोआरामाची साधने देऊ शकतो, पण समाधान नाही देऊ शकत. शेवटी समाधान असेल तरच पैसा सुख देऊ शकतो, नाहीतर कितीही कमवा पैसा नेहमी कमीच पडतो. आयुष्यामध्ये सदैव स्वामींची कृपा असावी. प्रत्येक लढाई जिंकेन मी, फक्त स्वामींची साथ असावी. अद्भुत आहे स्वामी तुमची माया, सदैव राहो तुमची छत्रछाया, भक्तांच्या मनात असे तुमचा निवास, स्वामी माऊली संपवा माझ्या जीवनातील सारा त्रास. स्वामी सांगतात, माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसेच. आयुष्यात स्वतःमध्ये खुश रहा आणि कुणाकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका. स्वामी सांगतात, जगायचे असेल तर दिव्याप्रमाणे जगायचे. दिवा राजाच्या महालात आणि गरिबाच्या झोपडीत एकसारखाच प्रकाश देत असतो. दुसऱ्याचे मन नेहमी जपण्याचा प्रयत्न करावा. स्वामी महाराज सांगतात, घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते सत्य आहे. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दया आहे. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर तो अहंकार आहे. स्वामी महाराज सांगतात, स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक औषध आहे, ते म्हणजे कष्ट. त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात ठेवतो. जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचे असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. स्वामी महाराज सांगतात, नाते सुंदर असण्यापेक्षा पक्के असावे, जिथे हक्काने सुख अथवा दुःख वाटता यावे. नाते हे कुणाच्या सांगण्याने तुटणारे नसावे व विश्वासाने भरलेले असावे. संकटकाळी धावून येणारे असावे, आनंदाच्या वेळी जळणारे नसावे, शुभ प्रसंगी शोभा वाढवणारे असावे आणि जीवाला जीव लावणारे असावे. नाते हे असेच असावे.
स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात प्रत्येक निर्णय स्वतःच्याच विचाराने व दूरदृष्टीने घेण्याचा प्रयत्न करा, प्रगती तुमचीच होईल. आयुष्यात कुठलाही महत्त्वाचा निर्णय घेताना त्याचा पुढे चांगला परिणाम होईल की वाईट परिणाम याचा नक्कीच विचार करा, मगच योग्य तो निर्णय मनापासून घ्या. स्वामी महाराज सांगतात, एकमेकांना समजून आणि सांभाळून घेतले तर नाते कधीच तुटत नाही. गढूळ पाण्यात ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. तसेच जीवनात कितीही ताणतणाव असला तरीही डोके शांत ठेवा, मार्ग आपोआप सापडतो. स्वामी महाराज सांगतात, एखाद्याच्या सहनशक्तीचा कधीच अंत पाहू नका, कारण जर त्याने त्याची सहनशक्ती सोडली तर त्याच्या एवढा विनाश कोणीच करू शकत नाही. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त कर्मात असतो आणि चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. स्वामी महाराज सांगतात, समोरच्याला कद्र नसताना त्याच्याशी चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा होय. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्यासोबत भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. स्वामी सांगतात, तक्रार कमी आणि आभार जास्त मानल्याने आयुष्य सोपे होते. पाठीमागे बोलण्यापेक्षा स्पष्टपणे बोलणे अनेक पटींनी चांगले असते. आपल्या सोबत असणारी सगळीच माणसे आपली असतातच असे नाही, कारण घात हा नेहमी जवळच्या माणसांकडूनच होत असतो हे कटू सत्य आहे. कितीही संकटे येवोत, स्वामींची भक्ती व नामस्मरण आपण कधीच सोडायचे नाही. स्वामींवर विश्वास ठेवून आपले नित्यकर्म आपणास ना चुकता करत राहायचे आहे. स्वामींच्या कृपेने निश्चित उत्तुंग आणि चिरकाल टिकणारे असे यश तुम्हाला प्राप्त होईलच. स्वामी भक्तीच्या शक्तीचा उपयोग करून चित्ताला हृदयस्थ स्वामी चरणांवर स्थिर करा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी चुकून घाव पडतात, आपण घाबरतो, स्वामी महाराजांचा धावा करू लागतो. खरे सांगायचे तर स्वामी महाराजांचा धावा करायला जेव्हा आप उद्युक्त होतो तो क्षण साक्षात्काराचा आणि स्वामी कृपाप्राप्तीचा असतो हे तुम्ही कधीही विसरू नका. स्वामी महाराज सांगतात, कधीही दुखवू नका कोणाला, सगळ्यांना आधार देऊन सर्वत्र आनंद वाटत राहा. एक आस, एक विसावा, स्वामींचा चेहरा नेहमीच दिसावा, त्यांच्या दर्शनानेच प्रत्येक दिवस सुरू व्हावा. स्वामी सांगतात, नको हो उदास, जरी नसलो समोर तरी आहे मी तुझ्या आसपास. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपली प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर आणि नक्की कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.